समर्थ टायगर नंबर गार्डन आहे. मोर्या गोसावी मंदिर आहे.
हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Fitwithsandy. आजचा व्लॉग जरा वेगळा आहे, वर्कआउट रिलेटेड नाही आहे, कारण आज सकाळी म्हणलं की थोडंसं आउटडोअर करावं, वॉकिंग करावं. सो स्वर्गवासी जिजाबाई गावडे उद्यान चिंचवड, मोरया गोसावी मंदिराच्या शेजारीच असलेले हे गार्डन, गार्डनची रचना आणि गार्डनमधले असणारे लहान मुलांचे खेळण्याचे साहित्य किंवा स्टॅच्यू असेल ॲनिमल्सचे, इवन झाडं असतील, खूपच सुंदर असं हे गार्डन आहे. सो तुम्ही अवश्य एकदा जर पिंपरी चिंचवड एरियामध्ये राहत असाल तर या गार्डनला भेट द्या. मी बरेचसेच माझे वर्कआउटचे सेशन्स गार्डनमध्ये घेत असतो. Pavana garden, musical garden Wakad आणि स्वर्गवासी जिजाबाई गावडे उद्यान चिंचवड इथे पण माझे वर्कआउटचे आउटडोअर सेशन चालत असतात. सो जर तुम्हाला ऑनलाईन पर्सनल ट्रेनिंग किंवा ऑफलाईन ट्रेनिंग
टायगर आला, वाघ आला.
नाही काय करत.
त्याला
गार्डनमध्ये आउटडोअर सेशन स्टार्ट करायचं असेल तर माझ्या इंस्टाग्राम पेजवरती किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला सांगू शकता.
हात ठेवून बघतोय पहिला काय करतोय.
समर्थ काय आहे?
ठीक आहे. इवन तुम्हाला fat loss, weight loss, muscle building, body building related ज्या काही क्वेरीज असतील तर तुम्ही बिंदासली मला कमेंट्समध्ये कळवा.
हत्ती, हत्ती राजा कहाँ चले, हत्ती राजा कहाँ चले.
रँडम मी हा व्लॉग टाकत आहे. तुम्ही व्हिडिओ फुटेजद्वारे, व्हिडिओ रेकॉर्डिंगद्वारे या गार्डनमध्ये जे काही गोष्टी आहेत अवेलेबल, ज्या काही मला दाखवता येतील तेवढा मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
सुपारीचं झाड आहे. कमेंटमध्ये मला सांगा हे झाड कोणतं आहे, मला पण आयडिया नाही आहे.
खूपच छान आणि सुंदर आणि अवाढव्य असं हे गार्डन आहे.
त्याचा बॅट बॉल काढ इथे मस्त.
तुम्हाला रनिंगसाठी किंवा बॅडमिंटन, इवन लहान मुलांचे जे काही गेम्स असतात ते या गार्डनवरती तुम्हाला भेटून जातील. इवन फॅमिलीसोबत पण तुम्ही वीकेंड स्पेंड करू शकता या ठिकाणी येऊन. आम्ही अर्ली मॉर्निंग 7 o'clock, खूपच म्हणजे सूर्योदय होतो म्हणजे 4-4:30 वाजता आणि त्यानंतर 9 वाजेपर्यंत एक कोवळं ऊन असतं, ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन डी भरपूर प्रमाणात असतं.
ओपन जिम.
सो तुम्ही अर्ली मॉर्निंग या गार्डनमध्ये येऊन एक्सरसाइज किंवा वॉकिंग किंवा जे काही गेम्स असतील ते तुम्ही इथे खेळू शकता. गार्डनमधली स्वच्छता, हायजीन्स खूपच छान होते. खूपच मेंटेनन्स चांगला ठेवला आहे. इथल्या जे कामगार आहेत, स्वच्छता कर्मचारी आहेत, त्यांचं कामाला माझा सल्यूट आहे, कारण खूपच छान सुंदर असं हे गार्डन. इथे आम्ही गेम्स खेळत आहे. समर्थ बॅटिंगच्या मूडमध्ये नाही आहे, त्याला बॉलिंग करायची होती. नंतर त्याला बॉलिंगचा पण मूड झाला नाही, त्याला फिल्डिंगला लावला. So enjoy it. खूपच
खूप मोठा ट्रॅक आहे, पाहू शकताय तुम्ही. समर्थची मम्मी. येस.
नदीच्या शेजारचा जो व्ह्यू होता, जो सूर्योदयाची जी किरणं झाडांच्या मधून खूपच म्हणजे नो कमेंट्स मित्रांनो, खूपच छान असा व्ह्यू होता. इथे मी इंस्टाग्राम रील्ससाठी काही कंटेंट शूट करून घेतले, जेवढे मला वाटत होते की जे तुम्हाला माझ्या इंस्टाग्राम पेजवरती फ्युचरमध्ये दिसतीलच. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा.
Morya Gosavi मंदिर आहे ना इथं?
I hope तुम्हाला थोडी फार इन्फॉर्मेशन भेटली असेल. आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.